EFT आधी आपण बोललो, मग ब्रीदिंग टेक्निक्स, Affirmations, manifestation, हे व्हिज्युअलायझेशन. आता सगळ्यात महत्त्वाचं की जे आजकाल खूप ट्रेंडिंग आहे आणि सगळेच लोकांना ते करायचं असतं, करतातही, फक्त तो व्यवस्थित झालाय का नाही हे समजत नाही, ते म्हणजे vision board.
हो, बरोबर.
Vision board students तर करतातच की माझं या वर्षभरातलं हे आहे. तर आपण आता स्पेसिफिकली हेल्थसाठी आपण काय, कसा पद्धतीने व्हिजन बोर्ड हा करू शकतो?
ओके. <clears throat> Vision board म्हणजे काय, चित्र समोर लावणे आपल्या, असा त्याचा अर्थ असतो. बरं, त्याच्याबरोबर फिलिंग्जही असली पाहिजेत. नुसती चित्र लावून काही खरं होत नसतं. हे एक साधारण लोकांचा गैरसमज असतो की व्हिजन बोर्ड समोर ठेवला की झालं सगळं खरं.
झालं काम.
असं नाहीये ते. सगळ्या गोष्टीला सायन्स आहे, त्याच्यासाठी हे टूल्स आणि टेक्निक्स आहेत आपल्या गोलपर्यंत पोहोचण्याची. हे अल्टिमेटली ते आहे. सो फिलिंग झाली की काम झालं असंच आहे. So if I am feeling I am slim and trim, तर ते कुठेतरी कधीतरी येणार आहे. जे मला कायम असतं आणि ते कधीतरी <laughs> होईलच असं, जे मी आधी होते म्हणूनही आता, आणि आत्ताही काही वाईट नाहीये, पण अजून छान होऊ शकतं असं एक हे आहे की छान दिसणं, छान राहणं हे आवडणं म्हणतात ना, त्याच्यामध्ये सुद्धा असू शकतात गोष्टी.
<chuckles>
तर तसं मी जनरल सांगितलं एक्झाम्पल. आता हेल्थच्या बाबतीत स्लिम अँड ट्रिम हे मुलींची ही अपेक्षा असते, कामाच्या व्यापात होत नाही वगैरे वगैरे असं असतं. पण त्याच्याच ठिकाणी तुम्ही तुमचाच स्वतःचा जुना फोटो लावला समोर, एकदम बारीक असलेला, रनिंग करत असलेला, कधी काढलेला असू शकतो किंवा एक्सरसाइज करत असणारा, हा फोटो स्वतः समोर ठेवला तर तुम्हाला ते बघून वाव, मी अशी होते, मला असं व्हायचंय परत, ही फिलिंग आपल्या मनात येते आणि तेव्हा त्याच्यासाठी मोटिवेशन मिळतं आणि तेव्हा त्या गोष्टी होतात खऱ्या, असा विषय आहे. सो ह्याच्यासाठी विजन बोर्डमध्ये हेल्थ अफर्मेशन जी बनवली आहेत, मी रोज मेडिटेट करते, तर मेडिटेशन करतानाचा स्वतःचा फोटो काढायचा किंवा गुगल इमेजेस मिळतात त्या घ्यायच्या आणि त्या कॅनव्हावर आपण करू शकतो सहजपणे. नाही जमत असेल कटआउट, प्रिंट आउट आणि भिंतीवर लावणं, म्हणजे हे सोपं आहे की प्रिंट आउट घ्यायची, कट करायचे आणि ते एका कार्डबोर्डवर लावून टाकायचे.
आणि लावा.
आपल्याला जे वेगवेगळे एम्स आहेत, जसं आपण ती 5 अफर्मेशन बोलली ना, त्याच्यावरच मी आता सांगते की त्याचं व्हिजन बोर्ड कसा बनवायचा.
आपण हो, हो. त्याचा vision बोर्ड.
सो मेडिटेट करतानाचा स्वतःचा फोटो, ट्रेकिंग करतानाचा स्वतःचा फोटो, योग्य पद्धतीने आहार घेतानाचा स्वतःचा फोटो, म्हणजे ते जेवणाचं फूड म्हणजे ताट असो, हा बॅलन्स डाएट एक्झॅक्टली, तर त्याचा फोटो.
हो, जेवणाचं ताट आपण किंवा बॅलन्स डाएट आपल्याला
आणि मी रोज एक्सरसाइज करते, म्हणजे ते स्ट्रेक असू दे, चालणं असू दे, म्हणजे काही प्रकारची सूर्यनमस्कार काही जे करतात ते वॉकिंग असू दे, जे काही आहे त्याच्या पद्धतीचा स्वतःचा फोटो किंवा गुगलवरचा रॅन्डम फोटो. इथे मला जायचंय हे आपल्याला डोक्यात येतं त्याच्यामुळे, तिथे आपण बघत असल्यामुळे. सो हेल्थमध्ये वजन अचीव्ह केलं तर तुम्ही एकदम स्लिम अँड ट्रिम परफेक्ट शेपमध्ये आहात हे इमॅजिनेशनमध्ये असणं, हेही इथे काम करतं. सो ह्या सगळ्याच्या इमेजेस घ्यायच्या आणि त्या आपल्या कार्डबोर्डवर लावायच्या किंवा कॅनव्हावर तुम्ही सहज इमेज बनवू शकता. छोट्या छोट्या इमेज डाउनलोड, अपलोड करायच्या आणि एक कार्डबोर्ड बनवता येतं त्याच्यामध्ये इझी. ह्याच्यामध्ये कोलाज म्हणतात त्याला. ते कोलाज बनवायचं आणि त्याची प्रिंटआउट काढून लावायची, असं होऊ शकतं. सो व्हिजन बोर्डचा अर्थच हा आहे की आपण ती चित्र आपल्याला रिलेट होतील अशा प्रकारे घेतो आणि ती चित्र आपण स्वतःच्या समोर लावून ठेवतो, जेणेकरून रोज बघण्याने आपल्याला लक्षात येतं, हे मला करायचंय, हे मला करायचं.
आपण मोबाईलवर पण ते ठेवू शकतो.
हो, मोबाईल, ते व्हिजन बोर्ड करून आपण आपल्या मोबाईलवर, लॅपटॉपवर जिथे आपण कंटिन्यू पाहतो त्या त्या ठिकाणी ते लावायचं. मग ते बाथरूमच्या दरवाजावर असेल, कपाटात असेल, म्हणजे कोणाला काही दाखवायचं नसतं तेव्हा ते अशा पद्धतीने असू शकतं. ओपनली करायचं असेल तर भिंतीवर लावू शकता. करतात आता, असं काही नाहीये, सगळे करतात. मोबाईलवर लावू शकता, लॅपटॉपवर, तुमच्या ऑफिसमध्ये काहीतरी बोर्ड करून तुम्ही त्याच्यामध्ये तुमचं टार्गेट हे करू शकता. कुठेही, म्हणजे तुम्हाला जसं पाहिजे, जिथे पाहिजे तिथे या गोष्टी होणं शक्य आहे.
म्हणजेच आपल्याला व्हिज्युअलाइज करायला पण हा व्हिजन बोर्डचा उपयोग चांगला होऊ शकतो, कारण ते आपल्याला समोर दिसतंय. म्हणजे ते व्हिज्युअलाइज पण चांगल्या पद्धतीने होईल आणि ते चांगल्या पद्धतीने अजून आपण काम करू शकतो.
बरोबर.